विठू माऊलीचे पूजन करताना आज वयाच्या 75 वर्षे गाठून सुद्धा आज आजी या आपल्या आषाढी एकादशी वारीमध्ये सहभाग होऊन आपला आनंद व्यक्त करतायत. विरवडे गावचे माजी सरपंच माननीय श्री महेश सुतार दादा आज आपल्या घरामध्ये या माऊलींचे स्वागत करताना, माऊलींच्या पालखीचे पूजन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाल चिमुकलेही या माऊलींचं स्वागत करताना, या पालखीचं स्वागत करताना आपल्याला बाल चिमुकलेही पाहायला मिळत आहेत. त्यासोबत अजून काही माऊली जोडले आहेत. याही मगाशी त्या रिंगणामध्ये सर्व माऊली सहभागी झाल्या होत्या. आज आपण बघतो की आपल्या डोक्यावरती तुळस घेऊन या वारीमध्ये माऊली दिसत आहेत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. दिंडीचा आनंद हा खूप म्हणजे शब्दात सांगता येणार नाही, एवढा आनंद होतो आम्हाला. आणि सहभागी झाल्याशिवाय तुम्हालाही समजणार नाही. प्रत्येकाने दिंडीत यावं असं मला वाटतं.
मारुल गारुडे भावले येथील ही पालखी, या पालखीचे सर्व स्वागत, त्यांना फुले वाहताना सुतार परिवारातील सर्व सदस्य.
पालखी म्हणजे सर्व आमच्यासाठी तर खूप मोठी ही आहे. आमच्या घरी देव येतात साक्षात.
अच्छा, तू लोकांना कशा प्रकारे सांगशील की माऊलींच्या पशी कशा पद्धतीने गेलं पाहिजे?
तर माणसाच्या मनापासून इच्छा पाहिजे देवापाशी जाण्यासाठी.
काही क्षणापूर्वी आपण बघितलं की ह्याच माऊली ह्या रिंगणमध्ये सुंदर असं नृत्य करत होत्या. पांडुरंगाच्या वारीमध्ये सर्वजण मग्न झाल्या होत्या, तल्लीन झाल्या होत्या. त्यापैकीच काही माऊली माझ्यासोबत जोडल्या आहेत. माऊली, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
मगाशी मी बघितलं की तुम्ही खूप असं तल्लीन होऊन तुम्ही रिंगणमध्ये छान असं नृत्य करत होता. कसा आनंद तुम्ही व्यक्त करताय?
गेले 15 वर्ष झाले माजी सरपंच सुतार महेश सुतार हे इथे वारीचे हे करतायत, सेवा करतात दिंडीची. त्यामध्ये आम्ही पण सहभागी होतोय आणि हा आम्हाला काही करताना इतका आनंद होतोय की पांडुरंगाच्या ह्याच्यात आम्ही तल्लीन होऊन जातो आणि हे सगळं आम्ही सर्वजण पार पाडतो.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तुम्ही जी ही डोक्यावरती तुळस घेऊन तुम्ही किती लांब असं चालत जाणार आहे?
पंढरपुरापोतर आम्ही चालत जाणार आहे. आम्ही गारवडे गावातून आले, पाटण तालुका. 170 किलोमीटर आम्ही चालत जाणार आहे तुळस घेऊन.
तुम्ही कंटिन्यू तुमच्या डोक्यावरती ही तुळस असते?
हो, कंटिन्यू असते.
काय आनंद आहे माऊली या आपल्या वारीमध्ये, काय आनंद तुम्ही घेताय?
असा आनंद सांगू बी शकणार नाही. एवढं आम्हाला म्हणजे शेतात आम्ही कामं करतो, हे करतो, पण वारी आई येणार आहे असं वाटलं की आम्हाला इतकं हुरहुर वाटतं. जशी लेक माहेरी जाते का नाही, तिला आई वडिलांचं किंवा एखाद्या कुत्रं जरी माहेर चाललं तर जो आनंद मिळतो त्याच्या परत जास्त आनंद आम्हाला पंढरपूरला जायला, आमचं आई वडीलच भेटायला आई वडिलांना जातोय असा आनंद होतो आम्हाला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
दादा, आज आपण बघतोय की तरुण वर्ग खूप असं व्यसनामध्ये अडकलेला असतो, पण आज तुम्ही सगळे तरुण वर्ग ह्या माऊलींच्या पालखीच्या सोहळ्यानिमित्त तुम्ही सर्वजण सहकार्य करताय. काय आनंद आहे तुमचा?
अगदी उत्सवाचा म्हणजे सोहळा म्हणायला गेलं तर आमचे जेवढे वडीलधारे सगळे लोक आहेत त्यांचे आमच्यावर चांगले संस्कार आहेत आणि आम्हाला गेले 15 वर्ष झालं हा जो काय सोहळा आहे तो आम्ही अनुभवतोय आणि खरंच ही चांगली गोष्ट आहे येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी पण. आणि आम्ही पण स्वतः आता तरुण वर्ग असल्यामुळं या सगळ्या गोष्टीचा आम्हाला इतका हेवा वाटतो की प्रत्येक तरुण मुलानं व्यसनाधीन न जाता या माऊलीच्या आपल्या सहकार्यात आणि सगळ्या या कार्यक्रमात सहभागी व्हावं. कारण की रामकृष्ण हरी नाम जपल्यानंतर आहे ना जो आनंद मिळतो ना तो बाकी कुठल्याच गोष्टीत मिळत नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा आम्हाला खूप जास्त आनंद आहे. आणि आम्ही असं सांगतो की आमच्या छोट्या बंधूंना असेल किंवा आमचे मित्रमंडळी असेल की त्यांनी हा जो वर्षातनं एकदा सोहळा येतो पण हा वर्षभर आपण जपला पाहिजे, कारण की याच्यासारखा आनंद आणि याच्यासारखा आशीर्वाद आपल्याला दुसरीकडे कुठंच मिळू शकत नाही. या सोहळ्यामध्ये ना आमचं मंडळ आहे अष्टविनायक गणेश मंडळ, या प्रत्येक कार्यकर्त्याचा ना इथं सहकार्य असतं आणि सगळे तेवढेच उत्साहानं सगळ्या गोष्टी, जेवढे दिंडीतले वारकरी जेवढा आनंदाचा सोहळाचा म्हणजे आनंद लुटत असतात ना तेवढेच आमचे अष्टविनायक गणेश मंडळाचे जेवढे कार्यकर्ते ना तेवढे सगळे मदतगार असतात आणि त्यामुळे हा कार्यक्रम इतका अप्रतिम होतो ना की बासच.
काय सांगाल तुम्ही महाराज ह्या पालखीच्या विषयी किंवा जो ह्यो तुमचा वारकरी संप्रदाय ह्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आमचं वैष्णव संस्कार मंडळ गारवडे, गारवडे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आमचा अखंड 25 वर्ष झाला चालू झाला आहे. आणि आम्ही या बांदा सुतारे उगलेवाडी यांच्या घरी आज 15 वर्ष झाले आम्ही पालखी घेऊन येतोय. पालखी घेऊन आल्यानंतर आम्हाला असं वाटतं की आम्ही अक्षरशः पांडुरंगाच्या त्या पंढरीतच आहे. म्हणजे इतके दुमदुम या इतक्या अवघ्या घराचे पंढरपूर असं म्हणजे वाटतं आम्हाला की खरंच या पांडुरंगाच्या ह्याच्यात आपण किती तल्लीन होऊन जातोय. आमचा रिंगण म्हणा, आम्ही येताना रस्त्याने हरिपाठ केला, इथं आल्यानंतर सुद्धा त्यांनी आमचं ते फटाके वाजवून आतिषबाजी करून सुंदर असं स्वागत केलं. असं वाटलं आम्ही या पांडुरंग इथं पांडुरंगच साक्षात आलेला आहे. आणि सुंदर अशी आमची ते सुतार पाहुणे आमची सोय करतात, चांगले जेवण वगैरे चांगलं म्हणजे. आणि इथं MSCB असल्यामुळे भरपूर जवळजवळ उगलेवाडीतली एकही भाविक असा नाही की इथं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही.
वैष्णव संस्कार मंडळ गारवडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा संचलित वैभव ह ब प एकनाथ महाराज आप्पा यांचे कृपाशीर्वादाने व व ह ब प रामभाऊ महाराज पालेकर आप्पा यांच्या प्रेरणेने गारवडे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा 2025 आज हे आले आहेत विरवडे हद्दीमध्ये MSCB असणार आहे माजी ग्रामपंचायत सरपंच मान्य श्री महेश सुतार दादा यांच्या घरी. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज हे जे माऊलींची पालखी आली आहे या पालखीचा आनंद आपला परिवार कशा प्रकारे घेतो?
या मालकीचा आनंद परिवार माझा आनंद म्हणजे अतिशय आनंदी आहे परिवार आणि आनंद गगनात मावत नाही. गेली 15 वर्ष सातत्याने आम्ही सेवा जेवढी घडेल आमच्या हातून तेवढी करत आहे आम्ही. अजून इथून पुढे सुद्धा आम्ही सेवा अखंडपणे चालू ठेवायचा प्रयत्न करतोय.
दादा, आज खरं ह्या पूर्ण आपल्या MSCB नगरीमध्ये आज पंढरपूर साक्षात विठू माऊली आल्यासारखं वाटतंय. दादा, आज जो महाप्रसादाचं जे तुम्ही नियोजन करता सुतार परिवार, आज किती लोकांचं महाप्रसादाचं नियोजन तुम्ही केलंय?
हे नियोजन तरी 1200-1300 माणसांचं आहे आणि भागातील आपल्या सर्व MSCBतील परिसरातील सर्व मंडळी आपल्याला सहकार्य करते याबद्दल आणि महाप्रसाद 1200-1300 माणसांचा होतोय.
दादा, खरं तर असं म्हणतात की माऊली ज्यावेळीपासनं पंढरपूरमध्ये जशी माऊली आहे तसे आपले आज खूप असे माऊली आपले कीर्तनकार असू देत किंवा आपले सर्व आषाढी एकादशीचे आपले सर्व कार्यकर्ते दिसतात आपल्याला, वारकरी संप्रदायातील वारकरी आपल्याला दिसतात. दादा, काय सांगाल तुम्ही नक्की ह्या माऊलींचा चमत्काराबद्दल तुम्ही काय सांगाल?
चमत्कार म्हणलं तर कुठल्याही संकटात माऊली उभा राहते आमच्यापाशी अखंडपणे, त्याचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे.
जी आता आपली पालखी वगैरे येते, ह्या पालखीला आज किती वर्ष आणि ह्याचा खरोखर असं म्हणजे हे कधीपासून स्टार्ट आहे, त्याचा काय आहे दादा, तो किस्सा काय आहे, नक्की किस्सा काय आहे?
ह्या पालखी आपल्या पंढरीची जाणारी आपल्या दारी येते, त्याला 15 वर्ष झाले. पहिल्यांदाच ते आपल्या इथं आले होते आणि आम्ही पण पंढरपूरला जायचं नियोजन केलं होतं, पण साक्षात पंढरपूर विठ्ठलच आपल्या दारी येत आहे. त्यामुळे असं त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही येतो बाबा येतो, आम्हाला मुक्कामीची सोय ठेवा आणि बाकीचं काय असेल ते आम्ही आमचं आम्ही बघतो. पण आम्हाला असं वाटलं की देवच आमची आता परीक्षा बघायला लागलेला आहे. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की काय नाही, आपल्या दरवर्षी सालाबादप्रमाणे नेहमी तुम्ही या दरवर्षी इथं आम्ही तुम्हाला जे काय आमच्याकडे आमच्या स्वइच्छेनं जे काय अन्नदान करता येईल तेवढं आम्ही स्वखुशीनं करू. पण देवानं थोडीशी परीक्षा बघितल्या का तसं वाटलं होतं आम्हाला की प्रथम आले होते आणि परत म्हणले की आम्ही नुसतं इथं येतो राहतो, बाकीचं आमचं आम्ही बघतो. पण तसं न होता देव आमची परीक्षा बघत असं आम्हाला वाटलं. त्यामुळे आम्ही त्या दिवसापासून अखंडपणे प्रत्येक वर्षी जेवढा आम्हाला देवासाठी करता येईल तेवढा आम्ही स्वइच्छेनं करतो आणि भागातली सर्व मंडळी सुद्धा आम्हाला सहकार्य करते त्याबद्दल.
Tejwarta न्यूज़ नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।